करा. बाय.
लाईक करा आणि शेअर करा. Thank you.
चाकू मग बघितलं का, तुम्हाला चाकू दाखवून धमकी द्यायला लागली की चॅनलला सबस्क्राईब चॅनल चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं तर तुमचा.
शब्द तसं काय नाही.
नमस्कार मंडळी, परत स्वागत आहे तुमचं एक नवीन ब्लॉगमध्ये. आता पाच वाजलेत, आताच कामावरून आलो मी, जरा फ्रेश वगैरे झालं आणि मी बघितलं की दिव्या काय करते, तर दिव्याला विचारू, दिव्या आज काय मेनू?
हम्म. चिकनची भाजी आणि वांग्याची भाजी करणार आहे. दोन भाज्या करायच्या, एक नॉनव्हेज एक व्हेज.
अरे आता काय सॅलरी टायमिंगला नाही आणि तुम्ही दोन दोन भाज्या करताय, मग एकच भाजी करायची ना कुठली तरी.
म्हणजे पैशाची बचत करायची चालली का?
पैशाची बचत करायची चालली.
हा, मग एक काम करू, जिथं तुम्ही दोन टायमाचा चहा पिता तिथं एकच टायमाचा चहा पिया, जेणेकरून गॅसची बचत होईल.
चांगला आहे की तुझा, असं कुठं असतंय का? हे बघितलं का कशामध्ये, ज्याच्यामध्ये काटकसर नाही करायची त्याच्यामध्ये नाहीत करत, भलत्याच गोष्टीमध्ये.
हा,
अरे ते चहा आणि चहा, अरे मी दमून बिमून येतोय, मला चहा प्यायची सवय तुला माहिती ना दिव्या.
आता मग मी काय करू तुम्ही सांगा. घरात काय मी एकटी नाही, घरात जेवढे माणसं आहे सगळ्यांना दोन भाज्या लागतात, एक नॉनव्हेज एक व्हेज. आता खा खाण्यावर अवलंबून आहे ना. मी काय करू तुम्ही सांगा. एकच भाजी करू का?
अरे अरे तुम्ही पोटावर पडल्यासारखं खाल्ल्यावर कसं व्हायचं?
हम्म. तेवढंच राहिले आता पोटावर पडायचं. सांगा आता काय करू मग? चिकन चिकनची भाजी आणि वांग्याची भाजी करायची, करू का नको करू मग?
अरे त्याच्यापेक्षा एक कामच कर ना नुसते.
अहो का कांदा टोमॅटो पण कापला मी.
हा मग काय काय पावर, मग कांद्या टमाट्याची चटणी कर, कांद्या टमाट्याची चटणी खाऊ आपले सुक्के भाकरे संगती.
हा, भाकरीचं पीठ नाही घरामध्ये, थोडंच आहे ते पण दुपारी मी भाकर टाकली.
मग चपाती संगती का हो, भाता संगती का हो?
हे बघा की, हो का, दुपारी भाकर टाकली होती. भाकरीचं पीठ संपले, ज्वारीचं पीठ, ज्वारी बा गहू दोन्हीचं पीठ संपलं.
मग रडाय का लागली तू? ठीक आहे ना, मग कर तुला करायचं तर.
कांदा कांदा तिखट आहे.
कांदा तिखट आहे वे, मग कांदा तिखट आहे तर एक काम कर ना, चटणी वाचव, चटणी नको टाकू.
हम्म. हम्म. चटणी तो काय करायचंय सांगा आता, बनवू का नको मग चिकनची भाजी?
बनव बाबा, आता काय करते, बनवले म्हणल्याच्या नंतर खावं तर लागलच, आता काय करणार त्याच्यामध्ये. आता बघू, हे बघा आमची प्रिन्सेसचं झोपले, जरा गार वातावरण झाले ना त्याच्यामुळं तिला मस्त झाकलेलं आहे, थंडी वाजावी नाही म्हणून.
अहो तुम्हाला माहिती आहे का, सहा दिवस झाले त्रिशाने शीच नाही केली. असं झालंय ना, तिने सहा दिवस झाले शीच नाही केली.
हा पहिल्यांदाच, हा पहिल्यांदाच असं झालं की सहा दिवस झाले शी नाही गेली. पण माझ्या मी मम्मीला विचारलं तर मम्मी म्हणली काय प्रॉब्लेम नाही, पण काय सांगतो ते
त्याच्याने बाळाला बाळसं येत असतं असं म्हणत होत्या आत्या, बाळाला बाळसं येत असतं.
काय माहिती. हे बघा, हे असं म्हणजे जुने जुने लोक काय विचार करत असतील ते.
आणि ऐका की तिला अहो पहाटे चार वाजता, एक तर ती रात्रभर जागती, तर पहाटे चार वाजता तिला ताप लय चढला होता माहिती आहे का.
हम्म
मी तिला तापीचं औषध दिलं. तुम्ही सकाळी कामाला गेले त्याच्यामुळे मग मी घाई घाई तुम्हाला काही सांगितलंच नाही. मी म्हटलं नको सांगायला, उगाच तुम्ही परत टेन्शन वगैरे घेत बसता.
हम्म बघितलं मग औषध बिवषध पाजलं ना तिला?
हा दिला औषध.
ठीक आहे ना मग, काय प्रॉब्लेम नाही. ते बघा हे आम्ही इथं असं असं बनवले फ्रेम. हे माझी बारकी बहीण दिव्या, मी, मम्मी पप्पा, हे दाजी आणि इथं आम्ही, असं काहीतरी. आणि हे बघा हे हे किती भारी वाटतंय हा कबूतर. चल झालं का आता? पटापटा कर, भूक पण लागली मला.
हा करा. तुम्ही काय करायला?
तो मी काय नाही करायला लागलो, मी मी व्हिडिओ मी ब्लॉग बनवतोय आपल्या मित्रांसाठी. हा बघा मम्मीने मोबाईल इथं ठेवून गेली मम्मी. आणि हे इथं आमचे देव आई साहेब आहेत, आई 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 लक्ष्मी आहे असं. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाय.
लाईक करा आणि शेअर करा. Thank you.
चाकू मग बघितलं का तुम्हाला चाकू दाखवून धमकी द्यायला लागली की चॅनलला सबस्क्राईब चॅनल चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं तर.
<laughs> शब्द हो, तसं काय नाही.